3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या दसरा या सणानिमित्त महिलांनी सोन्याचे दागिने खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. सोन्याच्या दागिन्याच्या भावात सध्या तेजी बघायला मिळत आहे. सोन्याने उच्चांकी गाठले असले तरी महिलांची सोने खरेदी करण्यासाठी लक्षणीय संख्या असल्याचं दिसून आलं आहे. काही महिन्यात सोन्याचे वाढलेले भाव तितके वाढायला नको होते. शासनाने इतर क्षेत्रांमध्ये जीएसटी कमी केल्याने या क्षेत्रात देखील जीएसटी कमी करून 3 टक्क्याहून 2% जीएसटी केल्यास ग्राहकाला देखील परवडेल, अशी प्रतिक्रिया व्यक्त करत सराफ व्यापारी अजय नाशिककर यांनी खंत व्यक्त केली आहे. सध्याच्या घडीला 10 ग्रॅम सोन्याचा भाव 1,17,000 रुपये 500 रुपये प्रति तोळा, तर 1,47,000 रुपये किलो चांदीचा दर सध्याच्या घडीला बाजारपेठेत सुरू आहे. गेल्या काही महिन्यात सोन्या चांदीच्या दागिन्यांमध्ये लक्षणीय वाढ झाल्याचं बघायला मिळत आहे. ग्राहकांच्या दृष्टीने इतकी भाववाढ व्हायला नको व शासनाने जीएसटीचे दर कमी केल्यास शासनाचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नसून जेवढा महसूल मिळणार आहे तेवढाच मिळेल, असं म्हणत धुळ्यातल्या सुप्रसिद्ध नाशिककर ज्वेलर्सचे संचालक अजय नाशिककर यांनी ग्राहक हिताच्या दृष्टीने भूमिका मांडत शासनाकडे जीएसटीचे दर कमी करण्याची मागणी केली आहे.
धुळेकर बांधवांना, असंख्य ग्राहकांना आणि आमच्या या सर्व पत्रकार बांधवांना हॅपी दसरा. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज दसरा 3.5 मुहूर्ताचा सण. आज 3.5 मुहूर्तामध्ये सर्व लोकांनी एक प्लॅनिंग केलेलं असतं. त्या दिवशी गोडधोड जेवण करणे, देवाची पूजा करून फुलांचा हार विणणे, झेंडूची फुलांवर आज सर्वात जास्त भर असतो. त्याच्यात आपापल्या याच्याप्रमाणे ठरवल्यानुसार नवीन घर, फ्लॅट, जमीन, जागा, फोर व्हीलर, टू व्हीलर आणि इतर गोष्टी खरेदी करणे. पण आमच्या सेक्टरमध्ये सर्वात जिव्हाळ्याचा प्रश्न येतो महिलांचा, कपडे, साड्या आणि दागदागिने. आता दागदागिनेचा व्यवसाय करत असताना या 4 महिन्यात, 5 महिन्यात प्रचंड भावामध्ये दुप्पट फरक पडला. म्हणजे लोकांनी सोन्याकडे परतावा किंवा इन्व्हेस्टमेंट बघितला, पण आमच्यासारखे आम्ही व्यापारी, इन्व्हेस्टमेंट हा पहिल्यापासून विषय आहे, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात भाव वाढायला नको. आज सोन्याचे खरं पाहिले तर भाव आमच्या दृष्टीने 60-70 हजार रुपये 10 ग्रॅमच पाहिजे, कारण डबल झाल्यामुळे सरकारचा तर प्रचंड फायदा आहे. जीएसटीच्या माध्यमातून जेवढा भाव वाढतोय तेवढा जीएसटी मिळतोय त्याच्यामध्ये. त्यामुळे आता जीएसटी उत्सव चालू आहे, जीएसटी फेस्टिवल चालू आहे. तर अनेक सेक्टरमध्ये माननीय केंद्र सरकार व राज्य सरकारने जीएसटीचे दर कमी केले. जीएसटी हे सर्व उपभोक्ता म्हणजे ज्यांना उपभोग घ्यायचे त्यांनाच हा जीएसटी भरावा लागतो. त्यामुळे या सेक्टरमध्ये चारपट तीनपट भाव वाढले या 2 वर्षात, त्याप्रमाणे चारपट जीएसटीचं उत्पन्नही वाढलं. त्यामुळे केंद्र सरकार, राज्य सरकारने याच्यावर विचार करून जो 3% जीएसटी आकारलाय तो 2% व्हावा, म्हणजे सर्वसामान्यांच्या खिशालाही तो परवडेल आणि सरकारचा कोणत्याही पद्धतीने रेव्हेन्यू कमी होणार नाही. आज जळगावमध्ये, धुळ्यामध्ये आज आपला जो भाव आहे 1,17,500 रुपये प्रति 10 ग्रॅम प्लस 3% जीएसटी आणि 1,47,000 रुपये किलो चांदी प्लस 3% जीएसटी. मग दागदागिने घेतल्यावर त्याच्यावर मजुरी ॲड होते, मजुरीची रक्कम आणि सोन्याची रक्कम त्याच्यावर 3% जीएसटी आकारला जातो. केंद्र सरकारने जीएसटीचा रेट जर या इंडस्ट्रीत कमी केला तर अजून खरेदी विक्रीचा उलाढाल होईल आणि सर्वसामान्य पण त्याचा बेनिफिट मिळेल. बऱ्याचशा ज्वेलर्सने किंवा आमच्या ज्वेलर्सच्या माध्यमातून सोनं हे अत्यंत मूल्याने महाग झालेलं आहे. याच्यावर आम्ही एक पर्याय काढला आहे किंवा घरफोडी, चोरी, चेन स्नॅचिंग, पिक पॉकेटिंग याच्यामध्ये सोन्याच्या दागदागिन्यांच्या प्रचंड प्रमाणात चोरी होते. याच्यावर अनेक गोष्टीच्या प्रलोभनापेक्षा याच्यावर आम्ही विमा दिला जातो. जर अशी काही घटना घडली तर त्याला FIR फार महत्त्वाची. FIR नंतर आपल्याला इन्शुरन्स कंपनी 90% पैशापर्यंत भरून देते. म्हणजे महिलांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचं काम या माध्यमातून होतं. पुनश्च आपल्या सर्वांना शुभेच्छा. हॅपी दसरा.
दसऱ्याच्या शुभ मुहूर्ताला महिला वर्गांचा सोने खरेदीकडे अधिक कल असल्याचं दिसून आलं आहे. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या या दिवशी सोने खरेदी महिलांच्या दृष्टीने शुभ मानलं गेलं आहे. त्यामुळे सकाळपासून ते सायंकाळपर्यंत सराफ बाजारात महिलांनी मोठ्या प्रमाणात सोने खरेदी करण्यासाठी गर्दी केली होती. या निमित्ताने बाजारपेठेत कोट्यावधींची उलाढाल झाल्याचं दिसून आलं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शिंदखेडा तालुक्यातील दबाशी गावात गेल्या अनेक वर्षांपासून वडिलोपार्जित असलेल्या शेतजमिनीत अचानकपणे वन विभागाने रोपं लावण्याचा घाट घातला आहे. त्यामुळे आदिवासी बांधवांच्या शेतजमिनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या रोपं लावण्याच्या आडून धनदांडग्यांचा आदिवासी बांधवांच्या शेतजमिनीवर डोळा असल्याचा आरोप करत दबाशीच्या आदिवासी बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेत निवेदन देत या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. न्याय न मिळाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा देखील ग्रामस्थांनी प्रशासनाला दिला आहे.
शिंदखेडा तालुक्यातील दबाशी गावात अनेक वर्षांपासून आदिवासी बांधव वडिलोपार्जित शेतजमीन कसत आहे. त्या शेतजमिनीवर विविध प्रकारची पिके देखील घेण्यात आली आहे. मात्र अचानकपणे वन विभागाने शेतजमिनीवर रोपं लावण्याचा घाट घातला आहे. यामुळे आदिवासी बांधवांच्या शेतजमिनीचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. हक्काची शेतजमीन असताना वन विभाग कुठल्या आधारावर रोप लावत आहे? या प्रकाराला ग्रामसेवकाची देखील मूक संमती असल्याचा गंभीर आरोप करत चौकशी करून न्याय देण्याची मागणी आदिवासी बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. यावेळी ॲडव्होकेट संतोष जाधव, श्रीराम मोरे यांच्यासह शेकडो आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय आदिवासी, जय जोहार. मित्र हो, माझे नाव श्रीराम श्रावण मोरे, राहणार नडाणे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. दबाशी या गावात एक प्रकरण असं झालं की वल्लोपार्जित आमचे असंक्षित आदिवासी बांधव जी जमीन वल्लोपार्जित खेळत आले आहे आणि त्याच जमिनीवर फक्त आमचा उदरनिर्वाह असतो. त्या अशा काही षडयंत्रकार्यांनी असं षडयंत्र केलं की आता या टायमाला वन विभागाची काही काम काढलं आणि तिथं झाडे रोपणी हा उद्योग स्थापन केला. हा पण आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना निवेदन दिलं की असं कुठलंही निवेदन देण्यात आलेलं नाही आणि असं कुठलाही कार्यक्रम नाही, तरी बी या मनवाद्यांची जी जमीन आहे, आदिवासी लोक खेळतायत, त्या जमिनीवर डोळा आहे, म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. आता त्यांनी चौकशी लावावा आणि हे प्रकरण लवकरात लवकर हाताळण्यात यावं.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. ऐन नवरात्रोत्सवाच्या काळात चुलताच हैवान निघाला असून 3 वर्षाच्या पुतणीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना सोनगीर गावात घडली आहे. या प्रकरणी सोनगीर पोलिसांनी नराधम चुलत्याला तात्काळ ताब्यात घेत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणामुळे धुळे पुन्हा एकदा हादरला असून सर्वत्र संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. या नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. नवरात्रोत्सवाची सर्वत्र धामधूम सुरू असताना सोनगीरमध्ये 3 वर्षीय बालिकेवर चुलत्यानेच अत्याचार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. 3 वर्षीय बालिकेला स्वतःच्या घरात घेऊन जात बलात्कार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सोनगीर पोलिसांनी मयूर बाप्पू माळी या नराधमाच्या मुसक्या आवळत पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करत गजाआड केले आहे. घडलेल्या प्रकारामुळे सोनगीरसह संपूर्ण जिल्ह्यात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहे. अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी आता समोर आली आहे.
पत्रकार बांधवांनी मला फोन केला की ताई, अशी अशी घटना आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दुर्भाग्यपूर्ण घटना घडलेली आहे आणि संबंधित संबंधित कुटुंबाला तुमच्या मदतीची गरज आहे. तातडीने आम्ही आमच्या 4-5 सहकारी महिला तिथे गेलो आणि मीडियाच्या माध्यमाने हे प्रकरण उचलण्यात आलं. या प्रकरणाचं सर्व श्रेय जे आज एवढ्या मोठ्या प्रमाणात जनता गोळा झालेली आहे हे सर्वप्रथम मीडियाला जातं. आणि दुसरं असं दादा, हे दुर्भाग्यपूर्ण घटना वाढण्याचे कारण असे आहे की मी आदरणीय देशाचे, सॉरी, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि आपले देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना विनंती करू इच्छितो सर्व माता भगिनींच्या वतीने की आपल्या कायद्यांमध्ये बदल मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे. कायदे आपले असे आहे की कायद्यामध्ये कुठे ना कुठे मानव आयोग येतो, दुसरे लोक येतात, ऍडव्होकेट आपल्या परीने प्रयत्न करत असतात आणि असे असे नीच कृत्य करणाऱ्या राक्षसांना कायद्याचा एक अर्धा पॉईंट असा घेऊन त्यांना बाजूला केलं जातं आणि मग त्यांचा माज वाढतो आणि असा एक अर्धी निष्पाप कन्या किंवा अनेक अशा बालिका त्याचा बळी पडतात. तरी आपण सरकारला विनंतीच करू की सर्वात जास्त काही करायचं असेल तर कायद्यामध्ये बदल करा. ज्याप्रमाणे शिवकालीन कायदे होते की त्यांना भर चौकामध्ये चौरंगा करण्यात येत होतं आणि चौरंगा पद्धत, माझी तर विनंती आहे शासनाला, लाखो करोडो सह्या गोळा करून प्रत्येक गावाच्या माता भगिनींना आम्ही चौकात चौकात जाऊन आणि एवढी मोठी जी जनसंख्या आहे, ही संख्या हजारोच्या पटीने इथे उपस्थित होती, ही जनसंख्या लाखो करोडोच्या वटीने सह्या गोळा करून देईल आणि कायद्यामध्ये ज्यापर्यंत बदल होत नाही तेव्हापर्यंत हे राक्षस नस्त नाबूत होणार नाही. आणि असे कृत्य आम्ही आता आज ज्या पद्धतीने मोठ्या संख्येने आपले माता भगिनी बांधव जमा झाले होते त्यांना पुन्हा आव्हान करू इच्छिते की दुर्भाग्यपूर्ण घटना एक तर घडूच नये आणि घडल्यास याच्यापेक्षा मोठ्या संख्येने येऊन आणि त्या राक्षसांना नस्त नाबूत केलंच पाहिजे.
एक मिनिटही विलंब केलेला नाही. आपण आल्या आल्या लगेच त्याची तक्रार गेलेली आहे. त्याने तक्रारीमध्येच लगेच आरोपीचं नाव सांगितल्यामुळे आम्ही लागलीच लगेच त्या आरोपीला लगेच उचललं आहे. ठीक आहे. आणि ज्या काही म्हणजे SOP आहेत, ज्या पोक्सोच्या आहेत, समजा त्याला महिला अधिकारी लागतात, म्हणजे किती मिनिटात आल्या तोही सांगेल. म्हणजे तालुक्याहून जे अधिकारी लागतात ताई, एक 20 ते 25 मिनिटात मी त्या PSI ही बोलून घेतल्या. कारण की पोक्सोमध्ये असं असतं की जे फिर्याद जे असते, जबाब जो असतो तो अधिकारी समोर घेतला गेला पाहिजे. आणि आपल्याकडे महिला अधिकारी नसल्या कारणाने आपण तत्काळ लगेच वरिष्ठांशी बोलून, मी त्या महिला अधिकारी बोलून आणि याची अर्धा तासात त्याची तक्रार घेतलेली आहे आपण. आणि लागलीच त्या आरोपीलाही आपण उचललाय. त्याच्या तक्रारी जे आरोपीचं त्याने नाव घेतलं होतं आपण त्यालाही उचललं आहे. आणि ज्या रितसर ज्या आहेत प्रोसेस त्याचे मेडिकल वगैरे पोलिसांकडनं जे काही आहे ते पूर्ण केलं आहे. आणि जशी आपली अपेक्षा आहे की त्याला फाशी व्हायला पाहिजे. हे बघा ताई, आम्ही पोलीस नंतर आहोत, पहिले मनुष्य आहोत, आम्ही तुमच्यासारखेच आहोत, बरोबर आहे. म्हणजे पोलीस नंतर आहे. त्यामुळे तुमच्या ज्या ज्यांना अपेक्षा आहेत त्या आम्हालाही वाटतं की तो पिता पाहून मी म्हणजे ते प्रत्येकाच्या भावना आहेत. त्यामुळे तुम्हाला जी अपेक्षा आहे त्या पद्धतीनेच काम होईल आणि त्याला फाशी होईपर्यंत आम्हीही गप्प बसणार नाही, हे तुम्हाला मी शाश्वत देतो. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
सुरतहून एरंडोलकडे जाणारी ST बस क्रमांक MH 13 CU 8592 दुपारच्या सुमारास नवापूर तालुक्यातील ॲपेक्स हॉटेलसमोर भीषण अपघाताला सामोरे गेली. लाकडांनी भरलेल्या ट्रॉला वाहनाने बसला जोरदार धडक दिल्याने 11 प्रवासी जखमी झाले आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार महामार्गावरील खोल खड्डा चुकवण्यासाठी बस चालकाने वाहन बाजूला घेतले असता समोरून येणाऱ्या ट्रॉला गाडीने बसला ठोकर दिली. या धडकेत बस चालक, वाहक, ट्रॉला चालक व एकूण 11 प्रवासी जखमी झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच नाळीज धाम येथील रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांनी तात्काळ धाव घेऊन सर्व जखमींना उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे दाखल केले. अपघातामुळे काही काळ महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. मात्र पोलिसांनी घटनास्थळी येऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. जखमींमध्ये पंकज वळवी 74, विशाल कुंभारे वय 35, यास्मिन खाटीक वय 50, प्रकाश मोरे वय 64, संदीप पाटील वय 39, शेख कलीम खाटीक वय 55 वर्ष, इम्रान शाह वय 40 वर्ष, नईम हुसेन वय 40 वर्ष, नशिबी शेख हरून वय 63 वर्ष, शबाना खाटीक वय 40 वर्ष, तुषार राठोड वय 35 वर्ष यांचा समावेश आहे. या घटनेमुळे प्रवासी व स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. महामार्गावरील खड्ड्यांमुळे अपघातांचे प्रमाण वाढत असून प्रशासनावर निष्काळजीपणाबद्दल टीका होत आहे. नागरिकांनी तातडीने रस्त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी आता समोर आली आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वात नंदुरबार तालुका भारतीय जनता पार्टीने जोरदार तयारी चालवली असून त्याचाच एक भाग म्हणून नंदुरबार शहरातील शहादा बायपास रस्त्यालगतच्या परिसरात भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष दीपक पाटील यांच्या संपर्क कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला. माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर कुमुदिनी गावित व जिल्हा परिषद माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत फीत कापून हे उद्घाटन करण्यात आले. तालुक्यातील उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थक नागरिक यांनी शुभेच्छा देऊन डॉक्टर विजयकुमार गावित यांनी याप्रसंगी विजय प्राप्त करण्याच्या तयारीला लागा अशा सूचना दिल्या. माजी जिल्हा परिषद सदस्य शांताराम पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष JN Patil, Bhajpa जिल्हा पदाधिकारी सोमू गिरासे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण पाटील, सदानंद रघुवंशी, सरपंच विनोद वानखेडे, सरपंच योगेश गिरासे, सरपंच राजू मराठे, उपसरपंच मनोज गिरासे, उपसरपंच लोटन पाटील, उपसरपंच व्यंकट पाटील, ज्येष्ठ नेते बापू पाटील, प्रफुल्ल पाटील, तुषार पाटील, जुगल पाटील, अक्षय पाटील, अमोल भारती, विविध गावातील सरपंच, उपसरपंच, लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत सदस्य, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. प्राथमिक आरोग्य केंद्र कात्री व ग्रुप ग्रामपंचायत कात्री यांच्या संयुक्त विद्यमाने कुपोषण मुक्त गाव आरोग्यदायी ग्रामपंचायत या महत्त्वाकांक्षी उपक्रमाचा शुभारंभ 1 ऑक्टोबर 2025 रोजी उत्साहात करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत SNSPA स्वास्थ्य नारी सशक्त परिवार अभियान व मानव विकास शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरात स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संतोष परमार व बालरोग तज्ज्ञ डॉक्टर विजयसिंह पवार यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण 95 लाभार्थ्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. यामध्ये 58 गरोदर माता, 5 स्तनदा माता आणि 21 बालकांची तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान SAM severe acute malnutrition व AM moderate acute malnutrition प्रकारातील बालकांची सखोल तपासणी करून आवश्यक वैद्यकीय सेवा, पोषणविषयक सल्ला व लोह फॉलिक ॲसिड गोळ्यांचे वितरण करण्यात आले. किशोरी मुलींना आहार मार्गदर्शनही करण्यात आले. कार्यक्रमाला डॉक्टर आरती देशमुख, कृषी विज्ञान केंद्र नंदुरबार, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी पोषण व आहार याबद्दल मार्गदर्शन केले. महिलांना पोषणाचे महत्त्व सांगितले व गर्भवती असताना त्यांनी काय काळजी घ्यावी, कसा आहार घ्यावा याबद्दल मार्गदर्शन केले.
दाखा देवी नमक तो मारे आमारे आमा जे टीम होय आपा की कथा फॉलोअप लेतले आखे मिनिट एका काम ऐकावाही नेवणार 200 समथिंग 196 काहीतरी होय गरोदर माता आणि कुपोषित बी आसपास 17 चे असतील आणि ओरे हालदेव ते आजकाल आहे ना, पण ए जे ओहडापला तो आपू टाइम पर पिवाडतले काय हवे भला हवे ए जे गरोदर माता इहे आवल्यानंतर आम्ही पहिला महिना ते 2, 3 जे तुम्हाला शेड्यूल प्रमाणे जे ठरले ते, पण इहे आवल्यानंतर ए औषधे आपता, गोली आपता किंवा एक दो प्रोटीन कमी आपता, जे इंजेक्शन आपता, ये तुम फरक हसवा आहे क्या किंवा एक दिवस लेरो कमी लेता येता पिले त्या का जे काम करणारी जे यंत्रणा होई ते आवणार होती, पण आज सुरुवात होई आपा.
एक मग दुसरं देखाडे तो की त्या तत्व म्हणजे कुपोषण बालक म्हणून की अपेक्षा लेता होते ही दवाखाना येतोच की कामी तुम अपेक्षा आशा की काजे आवते तुम्ही दवाखाना एक हावती एक गरोदर माता एक आखी ते ओ
प्रतिनिधी सुलतान पवरा, Maza Maharashtra News, धडगाव.